तुम्ही ज्या निवासस्थानी आलेले आहात हे निवासस्थान आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं आणि लाडकी बहीण ही योजना जी काढली त्याच्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा सहभाग होता. तर तुम्ही जुन्नरच्या लाडक्या बहिणी म्हणून एकनाथ शिंदेंना काय साकडं घालाल?
मी एवढंच सांगू इच्छिते की आज म्हणजे जनसामान्य थांबा ताई.
आम्ही एवढा सगळं घालतो, दादा आमदार झालेत, पण त्यांना आता मंत्रीपद मिळालं पाहिजे, ही आमची इच्छा आहे.
फक्त मंत्रीपद द्यावा.
हे बघा दादा, आज जे राजकारण चाललंय, कारण की आज आहे ना, आज आपण पाहतोय हे जे बलात्कार वगैरे जे ह्या ज्या केसेस होतात, ह्या ज्या आहे ना, ह्या ज्या जनतेच्या म्हणजे आळाच बसलं पाहिजे. ज्या वेळेस शिवाजी महाराजांच्या काळात नव्हते कागद ना कलम, परंतु प्रजा म्हणजे प्रजा सुखी होती. परंतु आज सगळं पण वाढलंय, पण सगळं हे झालंय. कॅपॅसिटी म्हणजे आहे ना, प्रोटेक्शन पाहिजे लेडीजला, जेणेकरून प्रोटेक्शन पाहिजे. आज विचार येतोय की आज 3 वर्षाच्या मुलींवर जर असं हे होतं तर असं आहे ना, हे जे होत आहे ना त्याच्या जे थांबलंच पाहिजे. आणि ते असून जनसामान्य ना, हे ज्या घटक आहे म्हणजे आपल्याला वापरायला ज्या वस्तू लागतात त्याच्यावर आहे ना नियंत्रण ठेवलंच पाहिजे.
आले त्यांच्यामुळे आम्हाला सगळ्या महिलांना इथपर्यंत यायला भेटलं, त्यांचे पण खूप खूप आभार मानते.
काय वाटतं ताई, आज वर्षा बंगल्यावरती आलेला आहात, शरददादांचे चाहते खूप आलेले आहेत, काय मागणी आहे तुमची?
आज आमच्या जुन्नरमधील समस्त महिला असतील, दादांचे सर्व चाहते असतील, कार्यकर्ते असतील, आज CM साहेबांच्या बंगल्यावर, वर्षा बंगल्यावर आम्ही आज फक्त आम्हा जुन्नर तालुक्याला एक मानाचं पान आम्हाला मिळायला पाहिजे, त्यासाठी आमची ही धडपड सुरू आहे. आणि आजपर्यंत कधी न मिळालेला असा ऐतिहासिक विजय आज अपक्ष उमेदवार म्हणजे आमचे दादा यांना आज मिळालेला आहे. आणि या विजयाचं फलित म्हणून आज जुन्नर तालुक्याला एक मंत्रिपद मिळावं ह्या आशेकरता आज आम्ही सर्व महिला या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि आम्हा सर्वांची विनंती आहे आमच्या सर्व सरकारला, महायुतीच्या सरकारला असेल, CM साहेबांना असेल, की आमच्या दादांना आमच्या जुन्नरला मानाचं पान त्यांनी द्यावं. आज आमच्या समस्त जुन्नरकर महिला असतील, आज एकनाथ शिंदे साहेबांकडे आम्ही सर्वजण आलेलो आहेत. महिलांसाठी एकनाथ शिंदे साहेबांनी नेहमीच काम केलेलं आहे, परंतु आज आमच्या दादांसाठी मंत्रिपद मिळावं यासाठी आम्ही सर्व समस्त महिला आज इथे आलेलो आहे. आणि मी आज CM साहेबांना एक आव्हान करते, विनंती करते की त्यांनी आज आमच्या दादांना मंत्रिपद देण्यासाठी आम्ही सर्व इथे जमलो आहे आणि मंत्रिपद मिळावं अशी आम्हा सर्वांची इच्छा आहे.
जे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे, त्यांनी आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींना जे पैसे चालू केलेले आहेत, तर त्याविषयी आम्ही त्यांना भरघोस मतांनी विजयी केलेला आहे. माझी एवढीच मागणी आहे की आता आम्ही जुन्नरच्या सगळ्या ज्या लाडक्या बहिणी आलेल्या आहोत त्यांच्या इथे, तर त्यांनी आमची एवढीच विनंती मान्य करून घ्यावी की आमच्या दादांना त्यांनी मंत्रीपद द्यावं आणि त्यांना लाल दिव्याच्या गाडीतून आमच्या जुन्नरपर्यंत हे करावं. बस एवढीच मागणी आमची.
अशी विनंती आहे.
दादा शरद दादा.
आम्ही या क्षणाला सगळे जुन्नरवरून सगळ्या मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी हजर झालेलो आहे सकाळपासून. मुख्यमंत्री साहेबांना एवढंच आमचं म्हणणं आहे की जुन्नर हे शिवरायांची जन्मभूमी आहे. ह्या जुन्नर तालुक्याचा अपक्ष आमदार आम्हाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पहिल्यांदाच झालेला आमदार आहे हा. आणि ह्या आमच्या लाडक्या बहिणीने एवढा त्रास घेतलेला आहे याच्यासाठी, म्हणून आम्ही सगळ्याजणी काय आलोय का मुख्यमंत्री साहेबांना एवढीच आमची विनंती आहे का या शिवजन्मभूमीला तुमच्या हस्ते तुमच्या याच्यामधून आमच्या दादाला मंत्रिपद द्यावंच आणि आम्ही खूप समाधानी होऊ मुख्यमंत्र्यांसाठी. आभार मानू त्यांचं, पण त्यांनी द्यावं.